सह्याद्रीच्या कुशीतील एक रखरखत वादळ, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी स्वराज्य स्थापन केलं. आणि हे स्वराज्य स्थापन करत असताना त्यांना मदत झाली त्या अगणित असे शिलेदारांची. आणि या शिलेदारांच्यापैकीच एक होते ते म्हणजे जिवाजी महाले. आज 13 जानेवारी जिवाजी महाले यांचा पुण्यस्मरण दिन आणि यानिमित्त मी डॉक्टर Shubhangee Bhosale आपल्यापर्यंत जीवा महाला यांच्याविषयी माहिती पोचवण्याचा छोटासा प्रयत्न करत आहे. शिवरायांनी आपल्या अनेक वीर व निडर मावळ्यांच्या मदतीनं प्रचंड मोठं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. परंतु स्वराज्य निर्माण करताना अनेक असे मौल्यवान रत्न त्यांना गमवावे लागले. अनेक अशा वीर मर्द मावळ्यांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. यातच एक महत्त्वाची भूमिका बजावणारे शिवरायांचे अंगरक्षक जिवाजी महाले होते. जिवाजी महाले हे एक वीर लढवय्ये होतेच. या व्यतिरिक्त ते श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षकही होते. होता जीवा म्हणून वाचला शिवा ही म्हण यांच्यावरूनच आहे. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा प्रतापगडावर अफजलखान याच्याशी भेट घ्यायला गेले तेव्हा त्यांनीच छत्रपती शिवाजी महाराजांना वाचवलं होतं. या प्रसंगी जिवाजी महालांचे वय 25च्या घरात असावे. त्यांचे बालपणाविषयी असं समजतं की जीवा महालांचे मूळ गाव वाई तालुक्यातील कोंडवली बुद्रुक होते. जीवा महाले यांचे वडील हे शहाजी महाराजांच्या सेवेत होते. एका युद्धप्रसंगात त्यांना त्यांचा पाय गमवावा लागला होता. जीवा महालाच्या रक्तातच शौर्य, पराक्रम व कुटुंबात स्वामिनिष्ठा होती. त्याचे बाळकडू लहानपणापासूनच त्यांना मिळाले होते. जिवाजी महाले यांचा जन्म 9 ऑक्टोबर 1665 अश्विन शुद्ध 6 शके 1557 रोजी प्रतापगडाच्या पायथ्याशी कोंडवली, जिल्हा सातारा येथील संकपाळ कुटुंबात झाला. जिवाजींच्या आईवडिलांच्या निधनानंतर जिवाजी आणि त्यांच्या भावंडांचा सांभाळ देव महाले यांनी केला. तेव्हापासून त्यांचे आडनाव महाले पडले. बालपणापासूनच त्या काळी आलेल्या धकाधकीच्या संकटातून लढायांच्या काळात मुलांना प्रशिक्षण दिले जायचं. जिवाजीसुद्धा साताराच्या तालमीत लाल मातीत मेहनत करणारा पठ्ठा होऊ लागला. जोर बैठका, तलवारबाजी, दांडपट्टा चालवणं याचे शिक्षण त्याला मिळाले होते. मातीत कुस्त्या खेळणं या प्रशिक्षणात तो चांगला पारंगत झाला. उंच उड्या मारण्यात तर तो निष्णात होता. उड्डाण मारल्यावर हवेतच शत्रूच्या शरीराचे दोन तुकडे तो करत असे. याशिवाय पहलवानीत तो तरबेज होता. जिवाजी महाराज यांचे वडील पहिलवान होते. त्यांनीच जिवाजी महालांना पहिलवानाचे पहिले धडे दिले होते.
छत्रपती शिवाजी महाराज आणि जीवा महाला यांची पहिली भेट झाली होती ती सुद्धा ही कुस्तीच्या मैदानातच. जीवा महाला आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची पहिली भेट झाली ती उंबरठ या गावात. तसं हे सुभेदार तानाजी मालुसरेंचं गाव. या गावात तानाजीरावांचा चार चौकी वाडा होता. एकदा गावात जत्रा असल्याने कुस्तीचा कार्यक्रम होता. आजची कुस्ती लखू बेरड या नावाजलेल्या पैलवानाची होती आणि त्याच्या विरोधात लढणार होता तो म्हणजे भिकाजी ढेरे नावाचा नावाजलेला पैलवान. ही कुस्ती पाहायला खुद्द शिवाजी महाराज येणार होते. त्यामुळे महाराजांना बघायला बरीच गर्दी देखील जमली होती. मैदान खचाखच भरलं होतं. सुरुवातीला लहान मोठ्या कुस्त्यांना सुरुवात झाली. तेवढ्यात शिवाजी महाराजांचे अश्वदल मैदानात दाखल झाले. राजे आपल्या कृष्णा घोडीवरून खाली उतरले. तोच काय, राजांचा रुबाब सर्व मैदानात जय जयकार घुमू लागला. तानाजीराव राजांच्या स्वागतासाठी वाटेतच थांबले होते. महाराजांनी तानाजीरावांना आलिंगन दिलं आणि तेवढ्यात खबर आली की बाजी पासलकर यांच्या गावी नरभक्षी वाघानं हल्ला केला आहे. या वाघाशी झुंजताना लखू बेरड यांच्या पायाला जखम झाली असल्याने तो कुस्ती लढू शकत नव्हता. आणि ही कुस्ती पाहायला तर खुद्द शिवाजी महाराज आले होते. भिकाजी ढेरे याच्याशी लढणार कोण आहे का म्हणून तानाजीरावांनी सर्व मंडळींना आवाहन केले की या गावात असा कोण आहे का जो भिकाजी ढेरे या पैलवानाशी दोन हात करेल, असेल तर समोर या. सर्व गाव शांत होता. तेवढ्यात गर्दीतून एक डौलदार रांगडा गडी मैदानाच्या दिशेने येत होता. जमा झालेला जनसमुदाय त्याला रिंगणात जायला जागा करून देत होता. रिंगणात येऊन महाराजांना वंदन करून कुस्ती चालू झाली आणि या कुस्तीत या रांगड्या गड्याने भिकाजी ढेरे याला अत्यंत चपळाईने मात दिली. या कुस्तीत जिंकणाऱ्याला 10 शेर वजनाचं सोन्याचं कडं देण्यात आलं. तानाजीरावांनी शिवाजी महाराजांना या रांगड्या गड्याची जीवा महाले म्हणून ओळख करून दिली. जीवा महाला कुस्ती खेळण्यात, दांडपट्टा चालवण्यात तरबेज होता. शिवरायांना जेव्हा जिवाजी महाल्याविषयी समजले तेव्हा त्यांनी जिवाजीला खास सैन्यात दाखल करून घेतले. तरणा बांड, भरदार मान जाड, पल्लेदार मिशा, सरळ नाक, भले मोठे कपाळ आणि भेदक नजर पाहताच शत्रूलाही कापरे भरत होते. शरीराने वाघसिंहाप्रमाणे ज्याप्रमाणे भक्ष्य पकडण्यासाठी धावतात त्याचप्रमाणे जीवा महाले अतिशय चपळ होता. महाराजांनाही आपल्या सैन्यात असेच मावळे हवे होते. त्यांनी जीवा महाले याला आपल्या सैन्यात आपला अंगरक्षक म्हणून निवड केली. जेव्हा अफजल खान शिवाजी महाराजांना भेटण्यासाठी आपल्यासोबत हजारो सैनिक घोडदळ पायदळ घेऊन महाराष्ट्रात दाखल झाला तेव्हा शिवराय रायगडावर होते. तेव्हा रायगड सोडून शिवरायांनी प्रतापगडावर जाण्याचा विचार केला, कारण प्रतापगड सुरक्षिततेसाठी दृष्टीने अत्यंत योग्य किल्ला होता. प्रतापगड हा डोंगरी किल्ला असल्याने एकावेळी एकच व्यक्ती तेथे जाऊ शकत होती. आजूबाजूचा परिसर संपूर्ण जंगलानं वेढलेला होता. त्यात हिंस्र पशु, प्राणी, जंगली श्वापदांचा वापर असल्याने प्रतापगडावर जाणे खूपच अवघड होते. शिवाजी महाराज प्रतापगडावर पोहोचल्याचे वृत्त समजताच अफजल खान खूप चिडला. त्याने महाराष्ट्रातील अनेक हिंदू देवदेवतांची देवळे पाडण्यास सुरुवात केली. या कारणाने तर शिवाजीराजे खाली येतील असा त्याचा कयास होता. पण शिवाजीराजांना अफजल खानाची ही नीती माहीत होती. एवढी करूनही शिवराय खाली न आलेले पाहून त्याने सेवकामार्फत शिवाजीराजांना भेटण्याचा निरोप पाठवला. त्यात त्यांनी लिहिले की तुम्ही माझ्या मुलांसारखे मला भेटावयास या, आमचे किल्ले परत द्या, मी तुम्हाला बादशाहकडून जहागिरी देतो, असा निरोप त्याने भेटपत्रात लिहिला. त्यावर शिवरायांनी त्याला संदेश पाठवला की मला तुम्हाला भेटायची भीती वाटते, तुम्ही प्रतापगडाच्या पायथ्याशी या, असा संदेश अफजल खानाला भेटताच अफजल खान खूपच खुश झाला आणि भेटण्याची तारीख आणि वेळ ठरली. भेट करारात हे ठरलं की शामियानात या दोघांच्या व्यतिरिक्त त्यांचा वकील असेल. भेटीचा दिवस उजाडला. अफजल खानाची भेट घेण्यासाठी महाराजांनी अंगात चिलखत घालून वरती अंगरखा चढवला. डोक्यात जिरेटोप घालून जीवा महाले व वकील यांच्यासोबत भेटीसाठी निघाले. महाराजांनी आपली काही माणसे सोबत घेऊन निघाले. सगळ्यांना कामे वाटून दिली. प्रतापगडाच्या पायथ्याशी सुंदर सामियाना उभारण्यात आलेला होता. अफजल खानाचे मनोराज्य चालू होतं. महाराज गडाच्या पायऱ्या उतरत असताना थोड्या अंतरावर सय्यद बंडा उभा होता. जिवाजींनी सय्यद बंडाविषयीची माहिती महाराजांना दिली. महाराजांनी वकिलामार्फत निरोप पाठवून सय्यद बंडास दूर करण्यास सांगितलं. अफजल खान त्याचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी शामियानात होते. अफजल खानाने शिवरायांना दोन्ही हात हवेत पसरून आलिंगन दिले आणि त्याची अपेक्षा होती तेच घडलं. खानाने महाराजांची मान डाव्या कुशीत दाबून ठेवली आणि उजव्या हाताने कट्यारीनं पाठीवर वार केला. अंगात चिलखत असल्याने कट्यार घसरत गेलं. खानाला हे समजताच त्यानं दुसरा हल्ला करण्याआधीच शिवरायांनी क्षणाचाही विलंब न लावता अस्तानात लपवलेला बिचवा काढून खानाच्या पोटात खुपसला व वाघनख्यांनी खानाचा कोथळा बाहेर काढला. खान ओरडला तसं शिवरायांवर खानाच्या वकिलानं हल्ला चढवला. शिवाजीराजांनी कृष्णाजी कुलकर्णी याचेही तलवारीने दोन तुकडे केले. इकडे बाहेर असलेला सय्यद बंडा गोंधळाचा आवाज ऐकून धावत आत आला आणि महाराजांच्यावर हल्ला करण्यात इतक्यात जीवा महालाने अत्यंत चपळाईनं सय्यद बंडाचा समशेर असलेला हात वरच्या वर हवेत कापला व त्याला ठार केलं. जीवा महालाच्या या चपळाईने व स्वामीनिष्ठेने त्याने शिवाजी महाराजांचे जीव वाचवले आणि तेव्हापासूनच होता जीवा म्हणून वाचला शिवा हा वाक्यप्रचार रूढ झाला.
हाच तो जीवा महाला ज्याने अफजल खानाचा अंगरक्षक सय्यद बंडाचा हात वरच्यावर उडवून राजांचा प्राण वाचवला. आज जिवाजी यांची 306वी पुण्यतिथी. जिवाजी महाला यांच्या पराक्रमास मानाचा मुजरा. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. धन्य ते छत्रपती शिवाजी महाराज आणि धन्य ते त्यांचे शूरवीर मावळे. शूरवीर जीवा महाला यांच्या कार्यास, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य निर्मितीच्या कार्यास कोटी कोटी मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.